समर्थ, तुझा डान्स करून दाखव. टेंगे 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 टेंगे. तर परी, तुला मुंबई आवडते की गाव?
गाव. का पप्पाने मला मुंबईमध्ये टाकलं ना, कळतच ना मला. असं गावाला मजा येते ना म्हणून.
मग सांग तुझ्या पप्पा.
नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चिल्लर पार्टी सोबत धमाल करत बनवलेली जनता भाजी म्हणजेच फणसाची भाजी. तर व्हिडिओ फार इंटरेस्टिंग होणार आहे व व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व शेजारचा बेल आयकॉन दाबून ऑल वर क्लिक करा. काय करायला चालली तू?
मी फणस काढायला चालले आपले.
तुला येते फणस काढायला?
हो.
आणि फणस काढून काय करणार मग?
खायचं.
काय खायचं?
घरे.
गरे
आणि भाजी बनवायची.
भाजी बनवायची. तुला येते? खरं बोला,
खरं.
कशी बनवतात सांग. हा, अशी ढवळून?
हा. चाल तू पहिला.
तर पाहू शकता 3-4 फणस आहे. मी एक काढून घेतो त्याच्यातला, काठी घेऊन आलोय मी. तर मंडळी, परी घेऊन आलेली आहे फणस. चल आता फोड.
अरे फोडू कशा?
कशा म्हणजे आता भाजी करून तू दाखवणार आहे. मगाशी सांगत होती ना मला येते.
अरे तू सांग.
तू सांग काय फोडत चल. हाताने फोडणार?
तू काम ना.
मी कशाने कापू? तू भाजी दाखवणार आहे करून, मी नाही.
तू सांग ना.
आ
ना मी अशी फोडते ना.
हा दाखव फोडून चल.
आय.
वा. आणि गरे काढायला सुरुवात नाही झाली तवसर. परी, परी तू भाजी बनवणार होती आणि तू स्वतः गरे खाते आता.
परी तुका सांगू नाही तू ते हिरवे नाही खायचे.
तेच काय आता
खाऊ.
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 आणि मस्त चिल्लर पार्टी गरे सोलायला मदत करते.
अजून मोठी पार्टी येऊची
हा आहे समर्थ, समर्थ हरिश्चंद्र मयेकर. समर्थ हाय बोल, हाय बोल, हाय बोल, हाय बोल. हा हा आहे तेज अजित मयेकर आणि ही आहे मानसी हरिश्चंद्र मयेकर. मानसी से हाय, तोंडाने बोल. से. समर्थ तुझा डान्स करून दाखव. टेंगे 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 टेंगे. भारी भारी, मस्त मस्त. ये घे घे, आता तो बघ दुसरा फणस फोडतोय. तू भाजी करून दाखवणार होती ना. काका आजोबा इथे निरीक्षण करतायत. हो, गरम बिरम होतंय की नाही तुम्हाला? गरमी वाढली आहे, मग काय उपाय काय?
काय उपाय काय नाही.
हा
पाऊस पडता का बघतोय.
अच्छा, पाऊस पडला होता पण
आता कुठे पडला आहे?
रात्री पाऊस पडला ना, मग पाऊस रात्री पडून पण गरमी होते, काय उपयोग.
रात्री पडला.
आजी आली, आजी आली,
आजी आली, आता आली आजी आली.
परीची आजी.
तेज बाबू कस नाचतोय.
आणि पाहू शकता तुम्ही पुरी फलटण बसलेली आहे फणस सोलायला. ठिळ पण आम्ही अशी चेचतो आहोत नरम होण्यासाठी, नाही सालं येण्यासाठी त्याची. आणि मावशी आजी नातवाक शिकवता की गरो कसो सोलायचो, म्हणजे तो आपले परंपरा पुढे चालू ठेवीत. तेजला आपण विचारूया त्याला फणसाची भाजी आवडते का? तेज, फणसाची भाजी आवडते तुला? अशा प्रकारे गरे सोलून झालेले आहेत आणि खास प्रियांका खास मुंबईवरून गरे सोलायला आलेली आहे. तर कसा होता तुझा एक्सपिरियन्स गरे सोलण्याचा? मस्त. म्हणजे गरे सोलताना तुला म्हणजे काय वाटलं? म्हणजे म्हणजे योग्य होते का गरे, का नखरे करत होते गरे की?
उडत होते, उडत होते.
उडत होते म्हणजे त्यांना चेचलं.
हा, तर आता आपण
मारील मारील.
श्रद्धाला विचारूया. तर श्रद्धाच्या आवडती भाजी आहे जनता भाजी. तर श्रद्धाला आपण विचारूया, ह्या भाजीला जनता भाजी का म्हणतात?
मी नाही, माका नाही माहित.
हा, तर तुम्ही उत्तर ऐकलंय, ही भाजी लग्नाला वापरतात म्हणून हिला जनता भाजी म्हणतात म्हणते मावशी. परी, तू मला सांग, तुला फणसाचे गरे खायला आवडतात का अठिळा?
साडी साधं चांगला.
गरे.
अठिळा का नाही आवडत? हाय सांग
हाय बैंगन.
बैगन.
सांग, तुला काय आवडतात, गरे की हटळा?
सांग बाबू.
अटळा. मंडळी, मस्तपैकी आपण फणस इथे कापून घेतले आहेत. आणि काय काय घेतलंय आपल्याला वहिनी सांगतील. काय काय घेतलंय वहिनी?
फोडणीचं साहित्य तेल, कांदा, लसूण, लाल तिखट, हळद.
हा सांग. हा, आणि टोमॅटो पण टाकतो का आपण?
नाही नाही, तो मी दुसऱ्या आमटीसाठी घेतलं.
नाही ना, मग तो कशाला घेतलाय? अच्छा, आमटीसाठी टोमॅटो घेतलाय. आणि पहिल्यांदा तेल टाकलंय आणि पाहू शकता एक नंबर छळ छळ असा आवाज यायला लागलेला आहे. आणि तिखट, लाल तिखट, तिखट मसाला. थोडं आग जास्त होती म्हणून आम्ही ते ह्या चुलीवरती घेतलो. आणि हळद,
हिंग.
हिंग टाकलेला आहे.
माझा व्हिडिओ काढ ना.
ओ ओ आणि हे पाण्यात भिजवलेले गरे विथ अठिळ, अटळा आमच्या भाषेत.
माझा व्हिडिओ काढ. आता माझा व्हिडिओ काढ.
हा बोल.
झुके करायचा राखा.
<laughs>
माझी बारी. आता ही भाजी बनवण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हे इकडे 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 काय खातात बघूया आपण ते. आणि पाहू शकता गपचूप गपचूप मिठाईचा डबा काढलेला आहे इथे.
तुला पण खा रे.
मला पण आहे. नको नको.
आणि इकडे आपली भाजी चालू आहे आणि इकडे वहिनीने पूर्ण ताकद लावून भाजी ढवळली आहे. पाणी टाकायचंय आणि वाटण टाकलंय याच्यामध्ये.
वाटण टाकलं.
इन्ग्रेडियंट टाकून घेऊ. मीठ टाकलंय.
मी जास्त टाकते वहिनी.
तर परी, तुला मुंबई आवडते की गाव?
गाव.
गाव आवडतं तुला?
गावात मस्त मज्जा होत.
मग इथे राहत का नाही तू?
नाही, शाळेत आमची हे आहे ना.
इथे शाळा आहे, इथे शाळा पण आहे, इथे शाळेत जा ना.
पण आम्ही तिकडेच घेतलं शाळा. मला तर गावाला.
मुंबईला भरपूर पैसे देऊन शाळेत जावं लागतं, इथे जास्त पैसे लागत नाही शाळेला.
मग एवढेच आहे
हा, एवढेसेच लागतात आणि मुंबईला एवढे लागतात. मग
का? पप्पाने मला मुंबईमध्ये टाकलं ना, कळतच नाही मला. असं गावाला मज्जा येते ना म्हणून.
मग सांग तुझ्या पप्पाला.
हा,
ताप म्हणजे
बेश म्हणता जा, तुका बसूक बोलवता थंय.
बेस बाबूस कामात आहे ना बेस मध्ये.
खावचा विचार.
बाय. छान आहे. आणि सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट, जर तुमचा उपवास वगैरे नसेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही जवळा टाकू शकता. जवळ्याने जी टेस्ट होते येते फणसाच्या भाजीला, हा हा काय सांगू तुम्हाला. आणि व्यवस्थित ढवळून घेऊ, मग आपली भाजी शिजली की रेडी.
झाकण मारून त्याला दाखवूया. येऊ नका.
जबरदस्त. आहा, मस्तपैकी जबरदस्त. परी बोल, भाजी कशी झाली आहे सांग तिची भाजी.
कशी झाली आमची भाजी?
चांगला ताटावर.
आबा काय गेला त्याच्या.
आणि पाहू शकता तुम्ही, पियूने भाजी अर्धी खाऊन टाकली आहे आणि नंतर मी आलोय तिला विचारायला, तर कशी झाली आहे भाजी?
छान.
काय लागता?
भारी लागता.
हा, तू खाल्लं? हे खाऊन पण झाला. परी, तू भाजी खाल्लीस?
नाही.
इकडे इकडे
येडी येते.
लवकर ये इकडे, मला सांग पटकन कशी झाली भाजी.
बाबू तू काय? बाबू को.
ठीक आहे, ते परीला दे जराशी.
हम्म.
8
धर बाबू, धर दोन घास.
कशी? तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.